ओम शांती. अठरा जानेवारी दोन हजार दोन ची अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे स्नेह च्या शक्ती ने समर्थ बना आणि सर्वांना सुख शांतीचे दान द्या. आज समर्थ बाप आपल्या स्मृती स्वरूप समर्थ स्वरूप मुलांना भेटायला आले आहेत. सर्व मुलं स्नेहमध्येच समावलेले आहेत, स्नेहाच्या सागरात समावलेले आहेत. हा स्नेह प्रत्येक मुलाच्या जीवनाचा वरदान आहे. ईश्वरीय स्नेहानेच सगळ्यांना नवीन जीवन दिले आहे. प्रत्येक मुलाला स्नेहच्या शक्तीनेच बापाचे बनवले आहे. ही स्नेहची शक्ती सगळं सहज करते. स्नेह असेल तर कोणतीही परिस्थिती सहज अनुभव होते. बाबा म्हणतात, नेहमी स्नेहाच्या सागरात समावलेलेच राहा. स्नेह छत्रछाया आहे. या छत्रछायेच्या आत मायाची कोणत्याच प्रकारची सावली पडू शकत नाही. मुलं सहजच मायाजीत बनून जातात. जे निरंतर स्नेहमध्ये राहतात त्यांना कोणत्याच गोष्टीची मेहनत करावी लागत नाही. स्नेह सहज बाप समान बनवतो. स्नेह आहे तर काहीही समर्पित करणे सहज आहे. बाबा म्हणतात, आजच्या दिवसाप्रमाणेच नेहमीसाठी स्नेहमध्ये समावलेले राहा. एक आहे स्नेहाच्या सागरात समावणे आणि एक आहे स्नेहाच्या सागरात डुबकी लावणे. डुबकी लावून पटकन बाहेर येणे. बापाच्या प्रेमाचे सबूत सारखे बनून दाखवायला पाहिजे. संकल्प नेहमी समर्थ करायला पाहिजे. व्यर्थ संकल्पांची समाप्ती समारोह करायला पाहिजे. आत्ताच्या वेळी सर्व आत्मा शक्तींनी पूर्ण रिकाम्या झाल्या आहेत. अशा आत्म्यांना भरपूर करायला पाहिजे.
बाबा म्हणतात, विश्वातील आत्म्यांना बेहद स्वरूपने मास्टर मुक्तिदाता बनून मुक्त केल्याने स्वतःच्या लहान सहान गोष्टीतून मुक्त होऊन जाल. काही मुलांनी तक्रारही केली की बाबा सुट्टी न घेता का निघून गेले. ब्रह्मा बाबा म्हणतात, मी शिवबाबांना विचारले अचानक का बोलवले, तर बाबा म्हणाले सुट्टी घेऊन या असे म्हटले असते तर मुलं तुम्हाला आणि तुम्ही मुलांना सोडू शकत होते का? अर्जुनचे यादगार आहे. अंतमध्ये नष्टोमोहा स्मृती स्वरूप राहिले. ब्रह्मा बाबांना मुलांचा आधार बनायचे होते आणि अव्यक्त रूपातील फास्ट सेवेचे पार्टही करायचे होते. आजच्या दिवशी ब्रह्मा बाबांनी शिक्षा दिली, शिकवण दिली, निराकारी, निर्विकारी आणि निरंकारी. बाबा म्हणतात एका सेकंदात साकार स्वरूपमध्ये या, एका सेकंदात निराकारी स्वरूपमध्ये स्थित व्हा. हा अभ्यास दिवसातून अनेक वेळा करायला पाहिजे. कार्य करत असताना हा अभ्यास करायला पाहिजे की मी निराकार आत्मा या साकार कर्मेंद्रियांच्या आधाराने कर्म करवून घेत आहे. निराकारी स्थिती निराकारी स्थिती करावणहार स्थिती आहे. कर्मेंद्रिया करणहार आहेत, आत्मा करावणहार आहे. डबल फॉरेनर्स ब्रह्मा बाबांच्या संकल्पांची वंशावली आहेत. जशी संकल्पशक्ती फास्ट असते तसेच डबल फॉरेनर्स फास्ट पुरुषार्थ आणि फास्ट प्रारब्ध अनुभव करणारे आहेत. बाप दादा म्हणतात, मधुबन निवासींना खास याद याद प्यार आहे, कारण मधुबनवाले बापाच्या प्रेमामध्ये पास आहेत. बापाशी मधुबन निवासींचे प्रेम अटूट आहे. ओम शांती.